रमेश, या ठिकाणी दिव्यामध्ये मला वाटतं दुसऱ्यांदा हा सामना आम्ही आयोजित केला आहे, तर तुला कसं वाटतं म्हणजे या सामन्याला सहकार्य करताना ही मुलं आपल्या वाडीतील तुझे मित्र परिवार आहेत, कसं वाटतं म्हणजे तुला या गोष्टी करताना?
हो,
खूप छान वाटतंय, कारण मागच्या टायमिंगला आम्ही आलो होतो खेळायला, काहीतरी आम्ही पहिल्याच राऊंडला बाहेर गेलो होतो, पण एवढी मोठी टूर्नामेंट मुंबईच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी ऑर्गनाईज करणं खूप म्हणजे खायचं काम नाही आहे. तुम्ही
एक उद्दिष्ट आहे, एक
ठाकरे यांना मानाचा मुजरा करून
हां,
शाळेच्या विकासाच्या संदर्भात आम्ही ह्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि या संदर्भात
बरोबर.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब यांना
आम्ही सर्व खेळाडू यांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला.
हां, आणि ह्या ज्या टूर्नामेंट होतात ना, आता आमच्या जेवढ्या पण गावच्या टूर्नामेंट होतात ना, इंटर संगमेश्वर असतात आणि वाडी मर्यादित असतात आणि गाव मर्यादित.
नतमस्तक होऊन या स्पर्धेला सुरुवात करत आहे. आज दिनांक 4/2/2024 मुंबई दिवानगरीत
प्रत्येक काय झालं? कोण हेड झालं ना, मराठा बाणा गौतडेवाडी टॉच विन झालेले आहेत आज. ह्या अशा गावच्या टूर्नामेंट होतात ना, ते शाळेतले मित्र, कॉलेजचे मित्र असतील, सगळे भेटतात.
2 नंबर ग्राउंडला मालकदेव क्रिकेट टीम परेवाडी.
नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिव्याला आहे आज आहे आमच्या गावची म्हणजे निवईवाडी, आमच्या गावातील पिरंदवणे गावातील निवईवाडी यांनी आज टूर्नामेंट ऑर्गनाईज केले. तर तिथे आपल्याला आज दिलेलं आहे आमंत्रण. तर आज आपण चाललेलो आहे, ग्राउंड बघूया जाऊन. आणि आमच्या गावची टूर्नामेंट आहे, तर त्यासाठी मी लवकर आलो आहे. आणि आमची आज एंट्री पण आहे, पण आमची लेट आहे आमचा राऊंड. तर जाऊया मैदानामध्ये आणि बघूया आजचं मैदान कसं आहे.
सुस्वागतम.
आजच्या टुर्नामेंटचे ऑर्गनायझर आहेत ना श्री गांगेश्वर क्रिकेट टीम निवईवाडी, आपल्या पिरंदवणे गावातील संगमेश्वर तालुका पिरंदवणे गावातील आज ऑर्गनायझर आहेत.
या सृष्टीचा निर्माता श्री गणरायाला वंदन करून, श्री गांगेश्वर देवांच्या चरणी नतमस्तक होऊन, माझ्या गावची ग्रामदेवता आई लक्ष्मी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, मुंबईची मुंबादेवी, सिद्धिविनायक, महालक्ष्मी आणि मुंब्रादेवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती
तर प्रदीप तलेकर आहे आपल्यासोबत. तर आजच्या म्हणजे आजच्या टुर्नामेंटबद्दल दोन शब्द तुझ्या तोंडातून आपण ऐकूया.
आजची स्पर्धा म्हणजे
शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून,
आजच्या टीम किती आहेत टोटल आजच्या?
टोटल 32 टीम आहेत.
हिंदू हृदय सम्राट
हां
32 टीमने आमचं एक उद्दिष्ट आहे, एक
बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून,
हां,
शाळेच्या विकासाच्या संदर्भात आम्ही ह्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि या संदर्भात
बरोबर.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब यांना
आम्ही सर्व खेळाडू यांनी आम्हाला खूप प्रतिसाद दिला.
हां, आणि ह्या ज्या टूर्नामेंट होतात ना, आता आमच्या जेवढ्या पण गावच्या टूर्नामेंट होतात ना, इंटर संगमेश्वर असतात आणि वाडी मर्यादित असतात आणि गाव मर्यादित.
नतमस्तक होऊन या स्पर्धेला सुरुवात करत आहे. आज दिनांक 4/2/2024 मुंबई दिवानगरीत आयोजित श्री गांगेश्वर क्रिकेट टीम पिरंदवणे निवईवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, पर्व पाचवे या वर्षी सहभागी झालेले 32 संघांचे आणि सर्व क्रिकेट प्रेमींचे मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
प्रत्येक प्लेअर आहे ना आपल्या गावासाठी आणि आपल्या वाडीसाठी खेळत असतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आहे ना, वाडीसाठी खेळत असताना स्वतःच्या खिशातले म्हणजे जी पण एंट्री फी असते ना, स्वतःच्या खिशातले पैसे काढून, कॉन्ट्रीब्युशन काढून सगळे टीम टाकत असतात.
आणि आपल्या जेव्हा गावच्या टीममधून आपण खेळतो, वाडीच्या टीममधून खेळतो, एक वेगळीच ऊर्जा येते आपल्या अंगामध्ये, आहे की नाही? आणि ही आजची ही टूर्नामेंट आहे ना, तुम्ही किती टूर्नामेंट म्हणजे ह्या वर्षातली पहिलीच आहे?
या वर्षाची आमची फर्स्ट आहे आणि त्याच्यानंतर अगोदरच्या आमच्या नियोजन केलेलं आहे.
हां
पण आम्ही छोट्याशा आहे, पण छोट्याशा गावामधून आम्ही मुंबई विभागामध्ये खेळाडूंना एकत्र येण्याचा काही करतो.
हां हां हां, बरोबर. आणि हेच आहे हेतू. आज संगमेश्वरमधला भरपूर अशा टूर्नामेंट होतात, दर संडेला आपल्या टूर्नामेंट असतात, आहे की नाही? आणि एकच ध्येय असते सगळ्यांचं. आज प्रत्येक प्लेअर हा मुंबईला आलेला आहे, खेड्यापाड्यातून आलेला आहे, तो आज इथे एकत्र येतोय, तर ते खूप भारी वाटतंय. आणि आज बोलायला गेलात ना, संगमेश्वरमधला म्हणजे कोणत्याही गावातला प्लेअर असला ना तरी म्हणजे ओळखीचे सगळे झाले आता प्लेअर सगळ्यांचेच, हे खूप भारी आमच्यासाठी.
हो,
आणि दर संडेला टूर्नामेंट असते कुठे ना कुठे, ओव्हरला तर दर संडेला असते, आहे की नाही? आज पण दुसरी पण टूर्नामेंट असेल संगमेश्वरमधली, इंटर संगमेश्वर. आणि आज पण आपल्या सगळ्या टीम असणाऱ्या सगळे गाव संगमेश्वरमधलेच आहेत, संगमेश्वर तालुक्यामधलेच आहेत.
संगमेश्वरमधलेच आहे.
आणि वाडीमध्ये किती टीम आहेत?
32 टीम आहे टोटल. 40 टीमने सहभाग घेतला होता, पण 40 आम्हाला वेळाअभावी आम्हाला काही करता आले नाही, म्हणून आम्ही टोटल 32 टीम घेतलेले आहेत.
बरोबर, कारण आपल्याला एका दिवसामध्ये एवढ्या टीम सगळ्या खेळवायच्या आज.
काही पुढच्या 8 ज्या टीम आहेत त्यांना नेक्स्ट टायमाला आम्ही आहे.
आणि नेक्स्ट टाईम, हो नेक्स्ट टाईम नक्कीच त्यांना चान्स देऊ. आणि आज 32 टीम असणार आहेत, वाडीमध्ये गावामध्ये असणार आहेत. टोटल प्राईज किती आहेत आपले?
टोटल 4 प्राईज आहेत.
4 ट्रॉफी आहेत. बघूया आज आपली टीम पण आहे, कोणती ट्रॉफी नेते का. आणि एक महत्त्वाचं काय झालं माहिती आहे का, आमच्या गावच्या 4 टीम आहेत, एकाच ग्रुपमध्ये आले, डी ग्रुपमध्ये चारीच्या चारी टीम लागलेल्या आहेत. आता त्यातले हां बरोबर.
हो, ते पण चिट्ट्या उडूनच आम्ही हे केलेले आहे आणि ॲक्च्युली ते भाग्य म्हणावं लागेल.
आणि एक तरी ट्रॉफी आहेत ना आमच्या गावात राहिली पाहिजे ह्या टुर्नामेंटची, आहे की नाही? हेच एक ध्येय आहे. बघूया आता कोणती टीम जाते ती.
बस, thank you सर्वांना, ऑल the best.
<laughs> आणि मैदानामध्ये आहेत ना आल्यानंतर आपले फॉलोअर्स भेटलेत, सबस्क्रायबर भेटले आहेत, सबस्क्राईब फॅमिलीमधील मेंबर भेटलेले आहेत. नाव कसं हो तुझं?
शैलेश पडे, धामापूर,
शैलेश पटेल. गाव कुठे? धामापूर, आपला कर्जुवेच्या पुढे गाव.
कर्जत.
बरं बरं वाटलं भेटून. <laughs>
यांच्यामध्ये टॉसविनचा कॉल होत आहे. गणेश लिंगावले टॉसविन करत आहेत.
काय कोण हेड झालं ना? मराठा बाणा गौतडेवाडी टॉच विन झालेले आहेत आज. धनावडेवाडी आणि गौतडेवाडी
क्षेत्ररक्षण गौतरेवाडी टीम टॉस विन.
पहिला सामना, म्हणजे पहिल्या सामन्याचं नाणेफेकीचं कौल झालेलं आहे. नाणेफेकीचं कौल ज्यांच्या पारड्यात गेलेलं आहे, आपले मराठा बाणा गौतडेवाडी कर्जवाडीतला आहे.
गौतडवाडी टॉसविन झालेला आहे
नाव कसं मित्र?
चितेश तळेकर.
अच्छा अच्छा, हे जी पूर्ण ही टीम आहे या साईडला, आणि इकडे कॅप्टन आहेत धनावडेवाडीचे.
आणि त्यांनी क्षेत्ररक्षण घेतलंय.
नाव कसं?
योगेश धनावडे.
योगेश धनावडे. बघा, ऑल the best दोन्ही टीमला.
2 नंबर ग्राउंडवर, 2 नंबर ग्राउंडवर अक्षय ढोपट.
आणि दुसऱ्या पिचवरती आहेत ना, इकडे पडेवाडी आहे धामापूरमधली आणि इकडे आहे असुर्ड्यामधली वाताडेवाडी.
लवकरात लवकर नाणेफेक करून घ्यायचं आहे.
आत्ता थोड्याच वेळात सेकंड ग्राउंडवरचा हा पहिला ग्राउंड आहे आणि इथला तर नाणेफेकी झालं आहे, आता इकडचा नाणेफेकी होणार आहे.
पहिल्या मैदानामध्ये होणारा सामना श्री वाघजाई देवी क्रिकेट संघ धनावडेवाडी विरुद्ध मराठबाणा गौतडेवाडी.
तर बघूया कोणाच्या पदरात जाते आजचं हे नाणं. आणि पहिली ह्या ग्राउंडवरती मॅच चालू होणार आहे.
लवकरात लवकर मराठबाणा गौतडेवाडी संघाने
दोघांना पण ऑल the best.
अरे वा, पाताळीवाडी जिंकले. बारक्यानं चांगलं काम केलं. आजच्या सगळ्या 32 टीम आहेत ना, वाडी मर्यादित आहेत. गाव मर्यादित एक पण टीम नाही. म्हणजे विचार करा, वाडी मर्यादित आज 32 टीम झाल्या. अजून अजून टीम आल्या होत्या, त्यांना एंट्री नाही दिली. नेक्स्ट टुर्नामेंटला नक्की त्यांना एंट्री भेटेल.
षटकामधला पाहूया आणि हा चेंडू मला वाटतं हा कट केलेला चेंडू पाहूया मैदानामध्ये उत्कृष्ट असं चेंडू आणि एक धाव चांगल्या प्रकारे पूर्ण केलेली आहे.
आपला किरण गमरे क्लासमेट आहे आणि आज भेटला आहे.
खूप दिवसांनी भेटलो.
आजच्या म्हणजे ह्या अशा गावच्या टुर्नामेंट होतात ना, ते शाळेतले मित्र, कॉलेजचे मित्र असतील, सगळे भेटतात.
2 नंबर ग्राउंडला मालकदेव क्रिकेट टीम कडेवाडी वर्सेस पाताळवाडी असा सामना चालू होता.
खूप भारी वाटतं. टीम वगैरे टाकले की अंपायरसाठी आहे, लेग अंपायर. आजचा स्कोरर बघा कुठे बसलेत. इकडे मॅच चालू आहे. रणजित आहे स्कोरर. किती झाले रे?
झाले, 2 रन झालेत.
2 रन झालेत.
2 बॉल 2 रन.
आज दिवसभर स्कोरर उन्हात राहणार आहे इथे, कारण इकडे झाडाची काहीच अशी सुविधा नाही आहे.
अवांतर धावांचा प्रयत्न करते भाऊच्या अवांतर धावाशी दिले पंच म्हणून काम करतात प्रदीप तलेकर.
त्या साईडला फक्त बिल्डिंगची सावली आहे. मॅच चालू झाले, 2-2 पीच आहेत आज. आजच्या टुर्नामेंटचे प्रमुख पाहुणे अनिल भामटे यांचं आगमन झालेलं आहे मैदानामध्ये. आणि कुठे स्टेजवर जातोयस? जाऊन ये, प्रदीपला भेटून ये. पोरं आलेत वाडीतले आणि थोडी प्रॅक्टिस चालू आहे. आता एक मॅच चालू आहे, त्यानंतर आपली मॅच चालू होणार आहे. तोपर्यंत थोडी प्रॅक्टिस करून घेऊया. पहिली मॅच जिंकून घ्यायचं आहे. बाकी पोरं आलेत, भेटवतो नंतर. सगळे एकत्र आले होते, आता सगळे जरा प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा,
गार्डियन हा देसलेपाडा.
इसमें और दुपारचं मस्त गारगार निंबू पाणी. या दुपारचं निंबू पाणी प्यायला. मॅचला टाईम आहे तोपर्यंत थोडं थंड होऊन घेऊया. इकडे बघा क्रिकेट प्रेमी बघा, चड्डीवरती दिव्यामध्ये. काय गावाला आलायस मॅच बघायला? हा, चड्डीवरती बसलाय. पोरं दमले उन्हातून, या थकले पूर्ण खेळते खेळून. आजचा काहीसा कॅप्टन चेंज, नवनाथ घेवडे जिंकला, टॉस जिंकला. जोशी मनन बरोबर आमची मॅच आहे.
या ठिकाणी रमेश गवडे यांचे सुद्धा आगमन झाले, त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
जोशी आहे. डिसिजन कळव लवकर.
युट्यूबच्या माध्यमातून आपले सतत वारंवार व्हिडिओ मंडळाला सुद्धा लोकांना सुद्धा सहकार्य करत असतात ते म्हणजे युट्यूब चॅनलचे
ए काय भेटलं की नाही? काय भेटलं? नाश्ता भेटला की नाही तुला? नाश्ता भेटला की नाही?
KOKANCHA RAMESH म्हणून ओळखला जातो तो म्हणजे रमेश घेवडे यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रा, खूप चांगले व्हिडिओ करतो तू, सुंदर असे व्हिडिओ असतात, आनंद म्हणजे आणि असंच व्हिडिओ करत राहा.
Thank you thank you thank you. इकडे बघ, इकडे.
धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक मंडळाच्या वतीनं शुभेच्छा.
Thank you. इकडे बघ, इकडे बघ.
मैदान नंबर 1 वर चालू असलेला सामना वाडी पेडंबे यांचा दुसरा सुद्धा खेळाडू झेलबाद झालेला आहे.
Thank you Ramesh. रमेश, या ठिकाणी दिव्यामध्ये मला वाटतं दुसऱ्यांदा हा सामना आम्ही आयोजित केला आहे, तर तुला कसं वाटतं म्हणजे या सामन्याला सहकार्य करताना ही मुलं आपल्या वाडीतील तुझे मित्र परिवार आहेत, कसं वाटतं म्हणजे तुला या गोष्टी करताना?
हो,
खूप छान वाटतंय, कारण मागच्या टायमिंगला आम्ही आलो होतो खेळायला. काहीतरी आम्ही पहिल्याच राऊंडला बाहेर गेलो होतो, पण एवढी मोठी टूर्नामेंट मुंबईच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी ऑर्गनाईज करणं खूप म्हणजे खायचं काम नाही आहे. तुम्ही एवढं मोठं स्टेज वगैरे अजून एवढं सगळं ऑर्गनाईज केलं आहे, तर त्याबद्दल. आणि आज भरपूर सारे जे आपले संघ आहेत ते वाडी मर्यादित आहेत ना? हो, वाडी मर्यादित संघ आहेत सगळे. प्रत्येक प्लेअर हा आपल्या वाडीसाठी, आपल्या गावासाठी खेळत असतो. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक आणि आजची टूर्नामेंट खूप चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या प्रकारे पार होईल. Thank you दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल.
धन्यवाद रमेश.
आपली टीम, वाडीतली टीम, घेवडेवाडीची टीम पुन्हा एकदा एकत्र आलेली आहे. भरपूर म्हणजे ही भरपूर व्हिडिओ झाला त्यानंतर आज एकत्र आलेली आहे. आपल्यासमोर आज आपल्याला सपोर्ट करण्यासाठी आहे ना प्रवीणदा आलेला आहे. प्रवीणदा पहिल्यांदा टीममध्ये खेळायचा, आता येत नाही खेळायला, पण आज सपोर्ट करायला आम्हाला सगळ्यांसाठी आलेला आहे तो, तर त्यासाठी thank you आल्याबद्दल. आणि इकडे कॅप्टन आहे. आजचा टॉर्च उडवायला कोण गेलेला? नवनाथ घेवडे. चला आज <laughs> नवीन गेलेला आज मयादा. आज मयादाचं आहे ना, मयादाचं वय किती आहे आता?
40.
बघा 40 वय आहे आणि क्रिकेटची आवड बघा, आणि फिटनेस पण आहे तेवढा. काय बोलतोय आजच्या मॅचबद्दल काय बोलतोय? आजचं ग्राउंड ओपन ग्राउंड आहे आज आणि वाडीची टीम आहे.
आजच्या ग्राउंडबद्दल बोलायचं झालं तर नवीन ग्राउंड आहे.
हां
नवीन ग्राउंडवरती वाडीची टीम खेळते.
बरोबर.
बॅटिंग आलेली आहे.
हां
सो आमचा जेवढा एफर्ट असेल बॅटिंग करण्यासाठी तेवढा करू आणि फायनल मारण्याचा प्रयत्न तर नक्कीच असणार आहे.
बरोबर. हां, आणि पहिली ट्रॉफी वाडीच्या नावावरती आलेली आहे.
पहिली ट्रॉफी वाडीच्या नावावरती आलेली आहे, सुरुवात झालेली या वर्षीची नाही, आपल्या 2023मध्ये आलेली आहे.
हो, सुरुवात झाली या वर्षीची टेनिसची. हां <laughs>
ह्या वर्षीची सुरुवात आपल्याला नवीन जोमाने करायची, सीझनची सुरुवात झालेली आहे.
हां, म्हणजे सीझनची सुरुवात झालेली आहे. बरोबर.
चलो, best of luck.
Best of luck सर्व टीमला. आणि इकडे पम्यादा आहे. पम्यादा ओपनिंगला चाललाय ना? ओपनिंगला
हा, ओपनिंगला जातो मी, बघूया आज आपलं काय होतंय बल्लेबाजी.
नाही मारणार, कारण पम्यादा आहे ना इकडे ओपन ग्राउंडला खूप भारी बॅटिंग करतो, तर आज त्याची बॅटिंग बघायची आहे. आणि त्याची साथ द्यायला चाललेला आहे संकेत घेवडे, वाफीचे किंग. काय करतायत बघूया.
हे जाऊया समोर तिकडे.
बाउंड्री बाउंड्री, मस्त मस्त पम्यादा, बॅटिंग बॅटिंग.
सुंदर अशी गोलंदाजी
अच्छा ए मस्त बाउंड्री. चला बाउंड्री आलेली आहे.
अनिकेतचा दुसरा चेंडू, नामांकित गोलंदाज आहे अनिकेत आणि त्याचा
ए डबल जरे डबल डबल
ए जाना.
सोड ना.
वैयक्तिक धावा किती करतोय मोहन? वैयक्तिक धावा 15 धावा पाहूया.
वाईट आहे वाईट.
शेवटचं षटक आहे. अनिकेतचा पुढचा चेंडू
हा
सुंदर असा कट केलेला मोहनने. त्याच्या बॅटमधून निघाला चेंडू, एक धाव पूर्ण केलेला आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे.
27.
सुंदर असा बचाव क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल भरवलेल्या संघाचं. 2 धावा मिळत आहेत मोहनसाठी.
गेला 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 गेला.
ए 10 10 10 धाव. तीच झाला ना.
धावसंख्या होते.
वाघजाई घेवडेवाडी 11 पिंदवण्याचा मालिकावीर विनायक घेवडे कृपया लवकरात लवकर समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
येतोय येतोय.
पाहूया पुढचा चेंडू मोहनाचा, त्याला मारा करतोय अक्षय.
Vinayak Ghewade man of the match हा मानकरी ठरलेला आहे.
अक्षयच्या बॅटमधून दोन षटकार पाहायला मिळाले ते पाहूया.
पहिली मॅच आम्ही विन झालोय.
या ठिकाणी त्यांच्या समवेत युट्यूबर रमेश घेवडे सुद्धा उपस्थित आहेत.
मैदान क्रमांक 1 वर 2 षटक दरम्यान तिसरा षटक घेऊन आलेला गोलंदाज
दोन शब्द बोलायचे का? माईक माईक दे, माईक दे, माईक दे. आज नाही बोलणार तर कधी बोलणार?
किशन.
हे
6 चेंडू 8 धावा, समीकरण सोपं पाहूया.
फायनलला
हॅलो, या ठिकाणी वाघजाई घेवडेवाडी संघाचा मालिक ठरलेला विनायक घेवडे दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करतोय.
अरे कुठे लाय बाबा. अरे
हे 2 मिनिटं ना, 2 मिनिटं.
हा खरंच धन्यवाद. मला माझ्या टीमने मला संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचं मला सोनं करायला एक यश मिळालं. म्हणून खरंच माझ्या टीमचं आणि श्री गांगेश्वर क्रिकेट टीम पिरंदवणे यांनी मला आपल्या त्यांच्या स्टेज दिला म्हणून खूप खूप धन्यवाद.
गांगेश्वर टीम निवईवाडी.
Thank you.
आमचा चालू झालेला आहे आता सेकंड राऊंड. पहिला राऊंड जिंकून आम्ही सेकंड राऊंडमध्ये गेलेलो आहे आणि आता ओपनिंगला गेलेत पम्यादा आणि संकू. हे बघा सगळी पोरं इकडे उभी आहेत आणि मॅच लागलेली आहे ती आपल्याच गावातली एक टीम आहे गुरुवाडी, तर त्यांच्याबरोबरच आहे. ती पण एक राऊंड जिंकून सेकंड राऊंडला आले, तर ते आता त्यांच्याबरोबर मॅच आहे आपली.
चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 रनासाठी. धावसंख्या 4ने पुढे सरकते ती म्हणजे
समोरच्या टीमला जिंकण्यासाठी 2 बॉल 3 रन पाहिजेत. मायादा ओव्हर टाकतोय, बघूया.
सोहम गोलंदाजी करतोय तो म्हणजे सोहम. पाहूया विशालसाठी सोहम यांचा चेंडू.
हा बॉल डॉट आला पाहिजे.
बायजेवाडी संघाचा हा खेळाडू विशाल.
टाक टाक टाक,
पाहूया हा चेंडू.
ए दोनच दे रे.
उत्कृष्ट असा सामना मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय.
अडथळा.
सोहम चेंडू विशालसाठी. पाहूया हा चेंडू विशाल चेंडूसाठी हा चेंडू सुद्धा उत्कृष्ट असा गोलंदाजी सोहम यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतोय.
जिंकले गुरुवाडी. आपली गावची दुसरी टीम जिंकलेली आहे. इथे बॉल अडथळा आला आहे बघा इथे, त्यामुळे बॉल फिरला.
मैदान नंबर 2 वरील जो सामना रोमांचक सामना, गुरुवाडी संघ विरुद्ध खेवडेवाडी.
3 रन पाहिजे होते, 2 बॉल. तर मित्रांनो, टूर्नामेंट एवढी सुंदर झाली ना, एक नंबर. तेवढंच त्यांचं आयोजन नियोजन एक नंबर होतं आणि लवकर संपली. म्हणजे संध्याकाळ तर होतोच, आता 32 टीम खेळवायच्या म्हटलं ना तर तेवढा टाईम तर जातोच. टूर्नामेंट एक नंबर. लास्ट टाईम पण त्यांची झाली होती आपली दिव्यालाच, डम्पिंग ग्राउंडच्या इकडेच झाली होती. तर त्या टायमिंगला पण टूर्नामेंट खूप छान झाली आणि अशा टूर्नामेंट आम्हाला खेळायला मिळत. आमच्या संगमेश्वर पट्ट्यातल्या खूप सारे टूर्नामेंट होतात. तर आमचीच लवकर टूर्नामेंट होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्येच, PPL Pirandavane premier league. त्यामध्ये गावातले सगळे प्लेयर असणार आहेत, A to Z पोरं असणार आहेत खेळायला. तर त्या टूर्नामेंटला पण खूप मजा येणार आहे आणि ती देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. अशा सगळ्या टूर्नामेंट खेळत राहू संडेला. तर चला, ही व्हिडिओ खूप मोठी झाली, ही व्हिडिओ मी तेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, टाटा.